हा पुलाव, तिखट मीठ, कांदा, हे चटणी, शेषपान आणि हे टमाटा. आणि मम्मी काय माहीत काय करत आहे इथं. तर नमस्कार मित्रांनो, मी पुष्कर चौधरी तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, बाहेर ते भागवत लागलंय. काय भागवत की सप्ताह म्हणतात, सप्ताह लागलाय मान भागवताचा. हे बघा, त्या तेवढ्या एरियात लागलाय तिथं आणि तिथं. आणि सिमेंटचा रोड बनला आहे. हे लेवल केली, म्हणजे काल परवाच केली हे लेवल. हे आलू पण आले आता इथं. आणि काय मटर कुठं आहे?
मटर आहे तिथे, मटर आहे.
हो, मटर आहेत, मटर आहेत, मटर आहेत. तर आज जी भाई हे एवढी सारी तयारी आहे ते केली आहे. डब्बा Party करणार आहे Flat मिळून, तर त्याच्यासाठी एवढी सारी तयारी आहे. Flat मिळून मम्मी पुलावचं काम करत आहे. पोळ्या पोळ्या कोण करते? पोळ्या मम्मीनंच केल्या. तर आता भाजी ते आणणार आहेत, डाळ भाजी मम्मी पण करते.
डाळ भाजी.
म्हणजे सगळं आपल्या आपल्या घरच्या भाज्या आणणार आहे आणि इथं जेवणार आहे. तर आज सुट्टी होती गुरुनानक जयंतीची, तर पप्पा तर गेले ऑफिसमध्ये. पप्पा त्या दिवशी जावं लागते ऑफिसमध्ये.
जा परिमलचा गंज घेऊन ये जा.
गंज मित्रांनो, गंज आणायची काम आहेत आपल्याला. भाजीवाले गंजवाले एवढा चालते का गंज?
हो ठीक आहे, ठीक आहे. आज मी नाही करणार आहे पुलाव, आज पुष्कर करणार आहे.
तर भाई हे जे गोष्ट आहे हे सरासर बरोबर आहे. आज सगळे जण Flat माझ्या हातचा पुलाव खातील. हे काय
डाळ भाजी, डाळ भाजी, डाळ भाजी करणार आहे मी.
वरण दिसून आलं. बस मम्मीकडे डाळ भाजी आणि पोळीचा कॉन्ट्रॅक्ट आहे. बाकी याचा जे भात आहे ते त्याचा कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे आहे.
भात नाही, पुलाव.
हा पुलाव, ते पुलाव माझ्याकडे कॉन्ट्रॅक्ट आहे. तर असं काहीतरी आहे. ओ ते मी करतो ना, माझा पुलाव आहे ना तो. अच्छा तिकडे आहे का पुलाव? गंजात आहे पुलाव. अच्छा, अरे भाई आरामात.
अरे यार, काय झालं, घोटाळा झाला,
गोपरा
घोटाळा झाला, घोटाळा,
घोटाळा कसा झाला? काय झालं?
घोटाळा.
काय झालं?
काही नाही झाला.
हे का बरं काढलं? हा सांग ना, सांग ना पटकन सांग.
सांगत नाही.
पुलावचं होतं काय ते?
हा.
<laughs> पा पा पा, हे पुलावचं ह्या डाळ भाजीत टाकलंय ना. हे काम कधी काय म्हणजे कधी पण केले पाहिजे तर सांभाळून केले पाहिजे. म्हणजे असं एकदम अशी शांती शांती केली पाहिजे. तर भाई जे तेल टाकायची प्रोसेस आहे ते चालू झालेली आहे. तेल टाकलाय, पहिले पुलावची प्रोसेस चालू.
जिरं,
ओ भाई, हे बुडणी लागलं पाहिजे म्हणून हे असं असं खालून असं फिरवत असतात ते.
आता बिर्याणी मसाला.
बिर्याणी मसाला.
बटाटे भाई, बटाटे तर एकदम मस्त झाले आहेत. गोबी पण आहे बाई. आता जे आहे भाई, पवन दादाला घ्यायला चाललो गाडी घेऊन. तो कठोर नाक्यावर आलाय म्हणते, उज्जैनला गेलता तो. लवकर. कशी राहिली ट्रिप?
मजा आली.
मी पवन दादा घेऊन आलो घरी.
हो.
चाललंय तो तर.
नाही बा, मी आंघोळ करतो. काहीच नाही.
हा तर भाई, फायनली आंघोळ झाली आता. आणि बघा, 1:30 वाजला घड्याळात. आणि माझी आता आंघोळ झाली. सगळेजण आले बाहेर जेवण करायला, पण बसले नाहीत अजून. हायट रे बा, गरम गरम भाकरी. तर भाई, इथं जे आहे पंगत बसलेली आहे. हे काय मोठ्या मोठ्याच्या. आणि बघा, ताटं वाढले किती मस्त प्रकारे इथं.
पुष्कर, तू एकटाच आहे का? तुला सोबत नाही का कोणी आज?
हा परिमला आहे ना.
आहे का?
आणि ते बघा, तिथं पोळीचं पाट आहे आणि या टोपल्यात मी बनवलेला भात आहे. आणि पंगत बघा घराच्या समोरच बसली आहे एकदम. आणि आजी रूम मध्ये बसली आहे आमच्या. तर भाई, मला कोणी सोबती दिसून नाही आलं, तर मी चाललो आता एक सदस्य परिमल दादा बोलवले. परिमल दादा. तर भाई, इथं आहे अबॅकस, सुपर अबॅकस क्लासेस. आणि हे पोरगी इथं शिकते. तर ॲडमिशन ओपन आहे म्हणते. हे या घरी असते आपलं. तुम्हाला ज्याले ज्याले लक्ष्मी टावर फ्लॅट माहीत नसेल ते कोणाजवळून माहीत करून घ्या. लक्ष्मी टावर फ्लॅटमध्ये कोणाला पण विचारा तुम्ही अबॅकस क्लास कुठे आहे. बघा, दुसऱ्याच फ्लोअरवर आहे अबॅकस क्लासेस. बघा, हा सिमेंटचा रोड. हे मंदिर तर दिसतेच तुम्हाला, नवनाथ मंदिर, आपलं काय कृष्ण मंदिर. त्याच्या पुढे हे अबॅकस क्लासेसचं बोर्डच लागला आहे, बाहेरून पण लागला आहे तिकडून. 300+ अधिकृत केंद्र काय नेटवर्क आहे तिथं सगळे. आणि इथं मुलं मुली कोणी पण, असं हे नाही आहे, कोणी शिकू शकता. 300 रुपये. हा, जेवढे स्टुडंट्स आले, म्हणजे आता एक स्टुडंट आला 100 रुपये, दोन स्टुडंट आले 200 रुपये, तिसरा स्टुडंट आला 300 रुपये. इंजन बनायला ना, इंजन बनायला ना, इंजन काढलं दोन्ही इकडून, दांडा काढला सगळा. आता पाहू ना काय म्हणते. विरा, काय खाताय तू? काय खाते?
हे ड्रोन मधली भाजी कायची आहे?
तर बाई, सगळेजण इथं मस्त गोळा करून बसले आहेत. हो, कुठे गेला हा? हाव रे, जल्दी जल्दी.
पेपर पाहिजे होता. पेपर पाहिजे.
सांडवलं अबे, ते खाऊन राहिली.
ओय ओय, ते नाही, ते नाही खायचं. छी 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 छी.
पूर्णच घेतलं. सांडवलं नाही का? तिकडे तिकडे फेक, तिकडे फेक.
स्पेशल मी केला मसाले भात. तर भाई, आपली 56 भोगची पत्रावळी, आजची स्पेशल डिश मशरूमची भाजी. तर भाई, जे मशरूमची भाजी आहे मी ते पहिल्यांदा खाऊन आलो.
दोन
काकू आहे, गंध लागले.
तर भाई झाला तर जेवण. तो मसाले भात जास्त तिखट झाला, काय माहीत अंदाजाने लावला बहुतेक मी तिखटचा. तिकडे गर्दी आहे, हात धुवायला जाता नाही येत.
वीरा.
ओ रारा, ओ रारा, ओ शरारा इकडे.
छोटूशी वीरा, छोटूशी वीरा.
ओ शरारा, ओ शरारा, तिकडे नाही शरारा, नाही नाही नाही. ये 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 आहे. हे ड्रॉइंग मीच काढली आहे, पण हे बिना बघून काढली आहे म्हणून हे अशी निघाली, नाही तर अजून चांगली काढतो मी. आणि तू काय पाहणार आहे? ताकद ताकद, ओढ ओढ ओढ. ए भाई ताकद, दोन खुर्च्या ओढून आली. आता काय करते? ओय, मी एक मोठावाला कांड केला.
हे केले आहे कारभार आपल्या पुष्कर भाऊनं. बघा, सर्व भाजी सांडून घेतली.
ते कोणाला माहीत नाही आहे तसं. आम्ही खाली आलो आणि धुवून घेतलं मी. हे तुरीची भाजी नसते का आपल्या असे, ते सांडून घेतली पुरी. तर
आणि खूप छान दिसत आहे इथे आता भाऊ आपले.
आता ते मला कपडे बदलायचे आहेत फक्त. तर भाई अंगावर जे भाजी सांडवली आहे मी, ते कोणाला माहीत आहे नाही, मम्मीलाही नाही माहीत. मी चुपचाप इकडे आलो, कपडे इथं ठेवून दिले. आता हे नेतो बाथरूममध्ये आणि हे नवीन कपडे घातले त्याच्यासारखेच. हे थोडंसं फ्रेंड ब्ल्यू आहे, हे डार्क ब्ल्यू आहे, ते थोडा पॅन्टही तसाच घातला, पग त्याचा कलर ब्राऊन आहे. आता काय माहीत, ते माहीत तर पडून देईन कपडे, तर काहीतरी बहाणं सांगून देईन, कोण की सगळी गर्दी आहे आणि इथं सांगितलं तर बेइज्जती होऊन जाईन आपली. आणि आता याचं काहीतरी करावं लागेल, बाथरूममध्ये टाकतो आणि बाहेर पाहू काय वातावरण आहे. तर भाई सगळे जे आहेत ते गेलेले, आजी झोपले तर आजीचं काही घेणं देणं नाही. तू काय बघत आहे? तू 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 काय बघत आहे? तू काय बघत आहे? रांगोळी मोडली ना तू वीरा. काय अबे तिकडं नको बघू ना. काय होते? हळद खाते, हळद पाय, हळद. हा हा, हे पाय सोयाबीन, हे काय काय माहीत. हे पाय, हे तुझ्या डोळ्यापेक्षा मोठं आहे, डोळ्यापेक्षा मोठं आहे. अजून काय इकडे? हे पाय हळद, हळद खाऊन लालून लाल का तिखट लागते. हे काय माहीत काय? हे पाय, हे असं नाही करावं लागत, हे असं घ्यायला लागतं, असं गोल गोल फिरावं लागते बस. हे पाय, हे काय? हे अद्रक आहे, ते जिरा आहे, ते मोसंबी आहे, हे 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 गार्लिक आहे. नाही नाही, गार्लिक नाही आहे काय? हे काय काय आहे काय आहे काय आहे? हे पाय लसण आहे, हे जामणी आहे त्याच्यात, जिरा आहे, जिरं, अद्रक आहे. माझी मम्मी अशीच ठेवते, जामणी ठेवते त्याच्यात. अबे जामच नाही आहे ना, जाय घेऊन जा, अद्रक देतो त्या. चल चल, नाही नाही जा.
चल चल ना, चल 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 ना, सोपान ना, चल चल दे मम्माला. त्यामध्ये ऑर्डर आली ती की या पेजवर आहे, हे माझं पेज आहे. या पेजवर ते तुळशीच्या लग्नाचं ते नसते काय, ते सगळं काढत असते, ते मला काढायला लावलं. माझ्याजवळ कोणत्या ढंक पेज नव्हतं म्हणून याच पेजवर काढायला लागते आता. म्हणजे जे फ्लॅटमधले जेवढी जण आहेत ते मलाच काढून मागतात, कारण की काय माहीत. ते पुढच्या वेळेस काय करावं लागते, एकच आहे म्हणजे एक ड्रॉइंग काढणार, बाकी पुरा प्रिंट करून आणायला लागतात. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे की नाही सांग बरं. ओय सांग ना, बरोबर आहे ना? अबे बरोबर आहे ना? तर भाई असं झालं आहे सगळं. बघा चांगलं वाटलं का पोस्टर? पुढच्या वेळेस याच्याच प्रिंट काढून आणायच्या, खतम. कृष्णी काढलं इकडे.
लाल कलर पाहिजे त्याच्यात असा तो तुला कलर.
लाल आहेच नाही ना. हे लाल कलर पाहिजे ना थोडासा. हे तर लाल कलर. हा हा. तर भाई पुढचं काही तुम्ही पाहू नका आता, कारण की हदच्या बाहेर झालाय. तर I hope तुम्हाला आजचा vlog आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून. भेटूया एक पुढच्या. Thank you so much watching. Bye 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 bye. ठीक आहे, डबल विचारू नका हे व्हिडिओ बंद का बरं केला म्हणून. चला बाय.